नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे हा बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी आपल्याला कमेंट केल्या, फोन पण केले मित्रांनो, कारण की ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना गैरसमज झालेला आहे की सव्वीस आठ दोन हजार पंचवीसला कामगार मंत्री यांच्या दलनामध्ये जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एक असा मुद्दा आहे की तो मुद्दा म्हणजे सर्वांना एकदम शॉर्ट शॉर्ट बसला आहे असं पण बोललं तरी चालेल मित्रांनो. तर ॲक्च्युली तो व्हिडिओ झाल्यानंतर प्रेसमध्ये जेव्हा न्यूज आली त्या न्यूजमध्ये मित्रांनो तो जे तो जो मुद्दा आहे तो मुद्दा टाकलेला आहे मित्रांनो, मी तुम्हाला तो वाचून दाखवतो. पोलिसांच्या गणवेशासारखा न दिसणारा मंडळाच्या सुरक्षा रक्षकांचा गणवेश वेगळा कसा दिसेल यासाठी नव्याने नियमावली करणे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय आहे तो नव्याने बदली करून लवकरात लवकरच सादर करणे. मित्रांनो, हा जो मुद्दा आहे ॲक्च्युली ते प्रेसवाल्याकडनं काही चुकी झाली असेल किंवा जे आता तिथं म्हणजे दलनामध्ये जी मीटिंग झाली त्या मिटिंगांमध्ये जे संघटना असतील किंवा जे कोणी असतील त्यांनी जसं सांगितलं असेल तसं त्यांनी टाईप केलं आणि ते पत्र म्हणजे न्यूज झालेली मित्रांनो. पण तो विषय असा आहे की फीत आणि स्टार या गोंधळमुळे तो प्रश्न आहे. तर तुम्ही ते जी तुमच्या मनात शंका आहे, जे ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांमध्ये गैरसमज झालेला आहे तो दूर करून टाका मित्रांनो. खाकी बऱ्याच जणांना असं वाटतंय की सर खाकी गणवेश हा चेंज होणार आहे का, हा चेंज होणार आहे का? तर मित्रांनो, खाकी गणवेश चेंज होणार नाही, हा तोच राहणार आहे. फक्त जे आपले सुरक्षा पर्यवेक्षक आहेत त्यांचे जे स्टार आहेत ते स्टार आणि फीत ह्या गडबडमुळे थोडं प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो. विषय असा आहे की पोलीस प्रशासन म्हणजे पोलीस अधिकारी म्हणजे P S I P I त्यांचे ते खांद्यावर स्टार असतात मित्रांनो. तर मग सुरक्षा मंडळाच्या सुरक्षा पर्यवेक्षक झाले किंवा <clears throat> मुख्य सुरक्षा रक्षक झाले यांना, त्याच्यानंतर हेडगार्ड लोकांना स्टार आहे, तर मग ह्या चेंज झाल्या पाहिजे, स्टार न लावता फीत लावा असं त्या बैठकीमध्ये प्रस्ताव मांडलेला आहे मित्रांनो. विषय असा आहे की आता व्हिडिओमध्ये तर ठीक आहे, काय हरकत नाही, जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे, पण प्रेसमध्ये हे जरा आपल्या सुरक्षा रक्षकांमध्ये एकदम म्हणजे आज गोंधळ झाला आहे सव्वीस तारखेपासून, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आजची एकोणतीस आली मित्रांनो, बरोबर ना? तर चार दिवसामध्ये असा गोंधळ झाला आहे की व्हॉट्सअपला इकडं तिकडं सगळीकडं ते पेपराची जी न्यूज आहे ती अशी जबरदस्त व्हायरल होते की त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवतोय. तर ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना मला एकच सांगायचं आहे की शंका जी आहे तुमच्या मनामध्ये ती काढून टाका. आपला जो गणवेश आहे तो गणवेशच राहणार आहे. फक्त नियमवाली कोणती जे स्टार आणि फीत ह्या याच्यामध्ये थोडं गडबड झालेली आहे मित्रांनो. तर म्हणजे प्रशासन, आपले कामगार मंत्री असतील किंवा कामगार आयुक्त किंवा कामगार डिपार्टमेंटचे जे मेन अधिकारी आहेत आपले उप अप्पार आयुक्त सचिव यांचं म्हणजे म्हणणं आहे की बुवा सुरक्षा सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सुरक्षा पर्यवेक्षक आहेत किंवा ते त्यांना फीत लावण्यात यावी, स्टार नको आहे. आणि जे आता ऑलरेडी ऑन ड्युटी आहेत सुरक्षा पर्यवेक्षक किंवा C S O S O जे काही असतील त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला स्टारच पाहिजे, असं काहीतरी तो गोंधळ झाला मित्रांनो. त्या गोंधळामुळे जे झालेलं आहे. तर ऑल महाराष्ट्राच्या सुरक्षा रक्षकांना मी एकच विनंती करतोय की कोणतीही शंका बाळगू नका आणि असे न्यूजपेपर वगैरे व्हिडिओ वगैरे व्हायरल करू नका मित्रांनो. त्याच्याने असा गोंधळ होतोय की जे आपले कामं आहेत ते कामं पण होणार नाही आणि दुसरेच फालतूगिरी होऊन जाईल मित्रांनो. त्याच्यामुळं हे न्यूजपेपरची जे व्हॉट्सअपला पाठले पाठवलेले आहेत आपल्याला, तर ते असं कोणी शेअर करू नका मित्रांनो. याच्याने असा गोंधळ होतो नाही. बघा न्यूजपेपरमध्ये आपलं आलेलं आहे, तर हे असं प्रत्येक ग्रुपमध्ये व्हायरल झालेले आहे न्यूजपेपर, तर हे असं व्हायरल करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर त्याच्यावर अभ्यास करा आणि मग पेपरमध्ये काय आहे किंवा कमेंट वगैरे काय असेल ते द्या मित्रांनो. असं लगेच व्हिडिओ पडला आणि पेपरमध्ये आलं लगेच शंका बाळगू नका, शंका सोडून द्या. खाकी गणवेश हा गणवेशच राहणार आहे, फक्त नियमवाली जे आहे ते चेंज होणार आहे मित्रांनो. या संबंध म्हणजे या जेवढं बी आपल्याला फोन आले, कमेंट आल्या, त्या माध्यमातूनच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला एक सांगायचं आहे, ऑल महाराष्ट्रातल्या जेवढे बी संघटना आहेत <clears throat> त्या संघटनेनी हा जो मुद्दा आहे हा बाजूला ठेवा. आता भरपूर झालं खाकी गणवेश नियमवाली हे ते ते, आता लक्ष घाला पी एफ हा पी एफ ऑफिसला जमा झाला पाहिजे. त्याच्यानंतर सहा सहा महिने सुरक्षा रक्षकांचे पगार होत नाही मित्रांनो, ते पगार झाले पाहिजे. त्याच्यानंतर आस्थापना आपले उडत चालले आहेत, आस्थापना जास्तीत जास्त आपल्या मंडळात रजिस्टर होतील त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच अशा सुरक्षा रक्षकांच्या मागण्या आहेत की त्या अजूनपर्यंत फक्त तोंडी लेखी काहीच नाही आहे मित्रांनो, ना जी आर ना फी आर. तर या गोष्टी घडल्या पाहिजे, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. सहा सहा महिने पगार होत नाही, मंडळ लक्ष देत नाही, कामगार डिपार्टमेंट लक्ष देत नाही, मग सुरक्षा रक्षकांनी काय करायचं, कुठं जायचं? हा मंडळाने नोटिसा लावल्या पाहिजे, आस्थापना नोटीस द्यायला पाहिजे की पगार हा टायमावर झालाच पाहिजे, नाही तर आम्ही व्याजासकट पगार वसूल करू, जे काही असेल ते नियम.
<clears throat> जे तरतुदी मंडळाच्या त्या तरतुदीनुसार तरी सुरक्षा रक्षकांना या सुविधा लाभ मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी जास्त काही बनवणार नाही, छोटासा व्हिडिओ. तर जे सुरक्षा रक्षकांच्या शंका आहेत त्या शंका दूर करण्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपला गणवेश हा गणवेशच राहणार आहे. फक्त नियमावली जे स्टार आणि फीत ह्या गडबडमुळे ते मीटिंग बसवण्यात आली, पण ते मीटिंग बसवायचं काय आता मी जास्त बोलू शकत नाही, ठीक आहे, काय हरकत नाही. पण आता जास्तीत जास्त आपले जे मेन मेन मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर फोकस केला पाहिजे. ऑल संघटना, महाराष्ट्रातल्या जेवढे बी संघटना आहेत आपल्या सुरक्षा रक्षकांच्या, त्या संघटनेंना मला एकच विनंती आहे की पी एफ पी एफचा मुद्दा असो किंवा आस्थापना कमी होत चाललेल्या आहे, आस्थापना वाढवण्यात याव्या, त्याच्यानंतर सहा सहा महिने पगार होत नाही त्याचं काहीतरी कुठेतरी विल्हेवाट लावली पाहिजे. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकांचं बरेच असं आहे की सुरक्षा रक्षक जिथं आस्थापनामध्ये ड्युटी करतो तिथं त्याला कॅबिन नसते, मोकळ्यावर बसतो. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत मित्रांनो सुरक्षा रक्षकांच्या की सुविधा नाही आहेत. तर मला एकच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून, ज्या सुरक्षा रक्षकांना काही त्रास होत असेल तर बिनधास्त मला कॉल करा, मी येतो तिथं, आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला काय त्रास होतोय त्या अनुषंगाने आपण ऑल महाराष्ट्रातल्या पब्लिकला दाखवू की या या आस्थापनामध्ये बघा सुरक्षा रक्षकांना बसायला सुद्धा चेअर नाही आहे, त्याच्यानंतर शेड नाही आहे, पावसात उभे आहेत. जे जे काही प्रॉब्लेम असतील बिनधास्त फोन करा मित्रांनो, आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवू आणि हे व्हिडिओ आपण वर कामगार मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षकांचा कुठेतरी काहीतरी सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि प्रॉपर पगाराचा विषय हा आता बऱ्याच ठिकाणी पगार होत नाही सहा सहा महिने. मित्रांनो, ज्या ठिकाणी पगार होत नसतील त्या ठिकाणी आवर्जून मला फोन करा, मी तिथं आस्थापनामध्ये येतो, आपण त्याच्या रीतसर व्हिडिओ बनवू. तुमचे किती महिन्याचे पे पे पेमेंट पेंडिंग आहे रीतसर बिनधास्त बोला मित्रांनो, काही घाबरू नका. आपल्याला हक्क आहे बोलण्याचा आणि व्हिडिओ बनवून शेअर करण्याचा. कारण की मित्रांनो गप चुपचाप बसून होणार नाही. आता बघा मराठा आरक्षण जरांगे पाटील डायरेक्ट निघालेत बघा, मग जर चुप बसले तर ते आरक्षण नाही फारक्षण नाही. त्याच्यासाठी आपले सुरक्षा रक्षकांना मला एकच विनंती आहे की तुमचे पगार जर सहा सहा महिने होत नसतील, तुम्ही जर पत्रव्यवहार केलेले असतील तरी तुमच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर आवर्जून मला फोन करा, मी तिथं येईल व्हिडिओ बनवायला आणि आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या अधिकाऱ्यांपर्यंत किंवा कामगार मंत्र्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. बस मला एवढंच सांगायचं आहे, सुरक्षा रक्षकांनो जागृत व्हा. परत मी विनंती करतोय, सुरक्षा रक्षकांनो जागृत व्हा. आपणच आपलं ड्युटी टिकवू आणि आपलं मंडळ टिकवू, दुसरं कोणी टिकवायला येणार नाही. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.